गेल्या काही दिवसापासून माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील हे शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करतील अशा चर्चा होत्या. मागील दोन दिवसापूर्वी हर्षवर्धन पाटील यांनी आपला निर्णय देखील जाहीर केला की आपण भाजपला रामराम ठोकतोय आणि आता आपण शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करतोय. आणि आज अखेर हर्षवर्धन पाटील यांचा शरदचंद्र पवार पक्षातील पक्षप्रवेश जो आहे तो पार पडलेला आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, याचबरोबर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील या बड्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये इंदापूर शहरातील जुन्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानात हर्षवर्धन पाटील यांचा पक्षप्रवेश पार पडलेला आहे. पुणे जिल्हा भाजपा युवा मोर्चाच्या अध्यक्षा राहिलेल्या त्यांच्या कन्या अंकिता पाटील ठाकरे यांनी देखील आता शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आज हर्षवर्धन पाटील यांनी एक प्रकारे या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं खूप मोठं शक्ती प्रदर्शन इंदापूरमध्ये केलेलं आहे. इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील या मैदानामध्ये जवळपास बारा ते पंधरा हजार कार्यकर्त्यांची फौज घेऊन या ठिकाणी हर्षवर्धन पाटील यांनी आपलं शक्ती प्रदर्शन केलेलं आहे आणि यामुळंच हर्षवर्धन पाटील यांची उमेदवारी देखील जी आहे ते आता शरद पवारांनी खुद्द जाहीर केलेली आहे. गेल्या काही दिवसापासून हर्षवर्धन पाटील यांना शरदचंद्र पवार पक्षातून तुतारी चिन्हावरती उमेदवारी मिळेल अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जात होती. मात्र आज अखेर या हर्षवर्धन पाटील यांच्या पक्षप्रवेशामध्येच त्यांची उमेदवारी देखील जाहीर केलेली आहे. जयंत पाटील यांनी आपल्या भाषणामध्ये जर महाविकास आघाडीचा हा धनुष्यबाण जो पेलायचा असेल तर ती क्षमता फक्त आणि फक्त या ठिकाणचे नेते हर्षवर्धन पाटील यांच्यामध्येच आहे आणि त्यांनी तो धनुष्यबाण पेलावा असे संकेत दिले आणि एक प्रकारे त्यांची उमेदवारी जाहीर केली. दरम्यान शरद पवार यांनी आपल्या भाषणामध्ये हर्षवर्धन पाटील हेच या ठिकाणचे महायुतीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून तुतारीचे उमेदवार असतील हे स्पष्ट सांगितलं. तुम्ही हर्षवर्धन पाटलांना महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवा, कारण हर्षवर्धन पाटील हे दूरदृष्टीचे नेते आहेत. महाराष्ट्राचं राजकारण ओळखणारा नेता लोकांना हवा असतो आणि ती ताकद, ती क्षमता हर्षवर्धन पाटलांच्यात आहे. आणि शिवाय काही लोकांच्या मनामध्ये शंका होती, काही लोक मला विचारायचे काय होईल कसं होईल, मात्र मी म्हणायचो जावाई कोणाचा आहे आणि असं म्हणत एक प्रकारे शरद पवारांनी हर्षवर्धन पाटलांना बळ दिल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांना देखील आपण झालेला लोकसभेमध्ये एक छुप्या पद्धतीची मदत आपण केली हे देखील हर्षवर्धन पाटलांनी आपल्या भाषणामध्ये स्पष्ट केलं. सुप्रिया सुळेंना जर आपण पाहिलं तर झालेल्या लोकसभेमध्ये इंदापूरमधून जवळपास सव्वीस हजाराची आघाडी मिळाली होती. गेल्या चार लोकसभेला हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांनी आघाडीचा धर्म पाळलेला होता. मात्र झालेल्या लोकसभेमध्ये हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पार्टीमध्ये होते आणि महायुतीमधून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या ज्या आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावरती महायुतीमधून लोकसभेच्या उमेदवार होत्या. मात्र मोठ्या मताधिक्यानं सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. यामध्ये इंदापूर विधानसभेतून सुप्रिया सुळेंना मोठं मताधिक्य मिळालं आणि आज हर्षवर्धन पाटलांनी एक प्रकारे कबुलीच दिली की चार वेळेस ते तीन वेळेस आम्ही तुम्हाला उघडपणे एकत्रितरित्या मदत केली, मात्र झालेल्या लोकसभेला आम्ही तुम्हाला बाहेरून मदत केली. त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांचा कुठेतरी लोकसभेमध्ये सुप्रिया सुळेंना अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मोठा फायदा झालेला आहे. या सर्व गोष्टी पाहता आज हर्षवर्धन पाटलांना या ठिकाणी मोठी मदत झालेली आहे आणि सुप्रिया सुळेंनी देखील स्पष्ट केलं की आता आपल्याला एकमेकांच्या हातात हात घालून पुढं जायचं आहे, पुढं काम करायचं आहे, आमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही सांभाळून घ्या. आणि हर्षवर्धन पाटलांनी देखील सांगितलं की आता आम्हीही तुमच्या कार्यकर्त्यांना सांभाळून घेऊ, मात्र तुमच्याही कार्यकर्त्यांनी आम्हाला कुठेतरी सांभाळून घेतलं पाहिजे. एकंदरीत खेळमेळीच्या वातावरणात आजचा पक्षप्रवेश जरी पार पडला असला तरी हर्षवर्धन पाटील यांनी तुतारीमध्ये पक्षप्रवेश करणार किंवा ते तुतारी हाती घेणार याचे संकेत मिळताच मागील चार दिवसामध्ये गोविंद बागेमध्ये हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात एक मोठं बंड झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. शरदचंद्र पवार पक्षाचे काही कार्यकर्ते इंदापूरमधून एकवटले आणि त्यांनी थेट गोविंदबाग गाठली. पक्षातील जे इच्छुक आहेत त्यांनाच कोणाला तरी उमेदवारी द्या, मात्र आयात उमेदवार नको अशी भूमिका या कार्यकर्त्यांनी घेतली होती. शरदचंद्र पवार पक्षामधून पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष, बाजार समितीचे माजी सभापती आप्पासाहेब जगदाळे, याचबरोबर सोनाई परिवाराचे विद्यमान संचालक प्रवीण माने हे प्रामुख्यानं इंदापूर विधानसभेसाठी इच्छुक आहेत आणि त्यांनी खरं तर हे सर्व बंड जे आहे ते घडवून आणलं होतं. यानंतर आज हर्षवर्धन पाटील यांचा पक्षप्रवेश होणार होता. मागील दोन दिवसापासून हे सर्व कार्यकर्ते नाराज आहेत. यामध्ये प्रामुख्यानं आप्पासाहेब जगदाळे असतील, प्रवीण माने असतील, इंदापूर शहरातील भरत शहा ज्यांना इंदापूर नगरीचे शेठ असं समजलं जातं, कारण कर्मयोगी साखर कारखान्याचे विद्यमान उपाध्यक्ष ते आहेत. याचबरोबर इंदापूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष ते राहिलेले आहेत. त्यांच्या भाऊजाई अंकिता मुकुंद शाह यांनी इंदापूर नगर परिषदेचं नगराध्यक्ष पद सांभाळलेलं आहे. एक मोठं राजकीय घराणं म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. हे सर्व मंडळी जी आहेत ती मागील दोन दिवसापासून हर्षवर्धन पाटलांच्या पक्षप्रवेशामुळे कुठेतरी नाराज झाली होती. आज सकाळपासूनच शिरूरचे आमदार अशोक पवार यांनी माने परिवाराची भेट घेतली, शहा कुटुंबियांची भेट घेतली, जगदाळे कुटुंबियांची भेट घेतली. या सर्व नेत्यांची त्यांनी भेट घेऊन मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. याचसोबत सुप्रिया सुळे यांनी देखील या सर्व नेत्यांची मनधरणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र यामध्ये कुठंतरी तुर्तास अपयश आलं असं म्हणावं लागेल, कारण हर्षवर्धन पाटील यांचा पक्षप्रवेश जो पा पार पडला त्या पक्षप्रवेशाला या तिन्ही नेत्यांनी दांडी मारल्याचं प्रकर्षानं आपल्याला दिसून आलं. याचबरोबर सुप्रिया सुळे यांनी हेही स्पष्ट केलेलं आहे, कुठंतरी मतभेद झालेले आहेत, आम्ही दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही सर्व मंडळी मला भेटलेले आहेत, त्यांनी माझ्यापुढे त्यांचं गाराणं गायलेलं आहे आणि निश्चित त्यांचे प्रश्न जे आहेत ते बरोबर आहेत, कारण अनेक दिवसाची ही खदखद असते, कुठंतरी आपण एकमेकांच्या विरोधात लढलेलो होतो, मात्र आज आपण एकत्रित आलेलो आहे. निश्चित मानाने ती दूर करण्याचा प्रयत्न पक्षातून केला जाईल आणि सर्व नेते मंडळी पुन्हा एकत्रित येतील आणि एकत्र येऊन ही सर्व पुढची रणांगण जे आहे विधानसभेचं ते लढलं जाईल. याचसोबत जे काही निष्ठावंत आहेत, ज्यांनी संकट काळामध्ये आपल्याला मदत केलेली आहे, पक्षाला मदत केलेली आहे, त्यांच्यावरती कुठेही अन्याय केला जाणार नाही. ती सर्वस्वी जबाबदारी जी आहे ती सुप्रिया सुळे म्हणून मी स्वतः स्वीकारलेली आहे असं सुप्रिया सुळे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आगामी काळात ही सर्व नेते मंडळी एकत्र येत आहेत का हेही आपल्याला पाहावं लागणार आहे. यासोबत दुसरीकडे प्रवीण माने कुठंतरी अपक्षाची तयारी करतायत यासुद्धा गोष्टी प्रकर्षानं पुढे येत आहेत. इंदापूरकरांमधून ही कुजबूज आहे की प्रवीण माने एक युवा नेते आहेत, सोनाई परिवाराच्या माध्यमातून, दूध संघाच्या माध्यमातून, दूध संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर त्यांचा नावलौकिक आहे. तसाच तो इंदापूरमध्ये देखील घर टू घर त्यांचा जनसंपर्क आहे आणि कुठेतरी याच गोष्टीचा फायदा उचलण्यासाठी आता प्रवीण माने जे आहेत ते विधानसभेसाठी इच्छुक होते. मात्र आता शरदचंद्र पवार पक्षाकडून हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळं या इच्छुकांचे जे कुठंतरी उमेदवारीचे संकेत होते किंवा ज्या अपेक्षा होत्या त्या कुठंतरी आता मावळलेल्या आहेत. त्यामुळं प्रवीण माने जे आहेत ते बंड करण्याच्या तयारीत आहेत. अद्याप जरी प्रवीण माने यांनी आपल्याला कुठलीही प्रतिक्रिया दिली नसली तरी देखील प्रवीण माने यांनी या कार्यक्रमाला येणं स्पष्टपणे टाळलेलं आहे. तसंच ते आप्पासाहेब जगदाळे यांनीही टाळलेलं आहे, भरत शहा यांनीही टाळलेलं आहे. ही सर्व मंडळी जी आहेत ती एकत्र आहेत. आता यांची बैठक पार पडेल आणि एकमुखानं ही मंडळी काय निर्णय घेतात की प्रवीण माने बंड करतायत आणि जर त्यांनी बंड केलं तर कदाचित ही मंडळी जे मंडळी आहेत शरदचंद्र पवार पक्षामधून जे हर्षवर्धन पाटील यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवत होती हीच मंडळी कुठं तर आता प्रवीण मानेंना आमदारकीसाठी फोर्स देत आहेत का, बंड करण्यासाठी फोर्स देत आहेत का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र तूर्तास तरी इंदापूरचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांच्यापुढं मोठं कडवं आव्हान निर्माण झालेलं आहे. कारण दत्तात्रय भरणे हे दोन हजार चौदापासून इंदापूरचं नेतृत्व करतायत. दोन हजार चौदापासून दत्तात्रय भरणे यांनी इंदापूरचा गड जो आहे तो काबीज केलेला आहे. दोन हजार चौदाला हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला, दोन हजार एकोणीसला पराभव झाला, दोन हजार एकोणीस नंतर हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेसला रामराम ठोकला आणि भाजपमध्ये कमळ हाती घेतला. आता भाजपला त्यांनी रामराम ठोकला आणि जे वारं महाराष्ट्रात वाहतंय अशी चर्चा आहे त्या वाऱ्यासोबत जाणं त्यांनी पसंत केलं आहे. अर्थात ते शरदचंद्र पवार पक्षाबरोबर गेलेले आहेत आणि आता उद्याच्या इंदापूरच्या आखाड्यामध्ये ते आता दत्तात्रय भरणेंसमोर कडवं आव्हान घेऊन उभा राहणार आहेत. दुसरीकडे दत्तात्रय भरणे यांवरती महाविकास आघाडीच्या नेत्यांमधून मोठी टीका टिप्पणी झालेली आहे, अजित पवारांवर मोठी टीका टिप्पणी झालेली आहे. गेल्या काही दिवसापूर्वी ज्यावेळी इंदापूरमध्ये मोठी सभा याच मैदानात पार पडली होती त्यावेळी मलिदा गँग असा उल्लेख रोहित पवारांनी केला होता. तोच उल्लेख आज शरद पवारांनी केलेला आहे की मलिदा गँग आहे, या मलिदा गँगला कुठंतरी आता जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. ज्यावेळी पाठीमागं लोकसभेमध्ये शरद पवार इंदापूरमध्ये आले होते त्यावेळी त्यांनी थेट दत्तात्रय भरणे यांना ललकारलं होतं, अरे दत्ता मामा तुला मी आमदार केलं, तुला निवडून आणलं, मंत्री केलं, मात्र आता कुठेतरी ही गोष्ट सुधारायची असं आव्हान त्यांनी इंदापूरकरांना केलं होतं. आणि तेव्हापासूनच खरं तर शरद पवार यांनी दत्तात्रय भरणेंना टार्गेट केलं आहे असं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे उद्या दत्तात्रय भरणेंपुढे एक खूप मोठं कडवं आव्हान असणार आहे. दुसरीकडे दत्तात्रय भरणे हे अजित पवार यांच्या साथीनं पुन्हा एकदा इंदापूर विधानसभेचा गड जो आहे तो राखण्यासाठी प्रयत्न करतील. कारण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला हर्षवर्धन पाटलांचा पराभव करून दत्तात्रय भरणे यांनी मोठा नावलौकिक मिळाला, एक नेते म्हणून ते पुढे आले आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये देखील अजित पवारांनी त्यांची मंत्रिपदी वर्णी लावली. या सर्व गोष्टीचा कुठंतरी फायदा उचलण्यासाठी प्रयत्न केला जाईल. अजित पवार आपला गड राखण्यासाठी निश्चित प्रयत्न करतील आणि या ठिकाणी संघर्षाची लढाई आपल्याला पाहायला मिळेल. Deva Rakhunde, N D T V Marathi, Indapur.